हेशाद, शावदर शावदा, वंदे मातरम, शुकर, वंदे मातरम, वंदे मातरम, शुजगाम सुपला, मलया जर्शीतला, मातरम वंदे मातरम वंदे मातरम शुभ्र जो सालकित यामिनी फुल्ल कुसुमिता द्रुमदल शोभिनी सुमधुर भाषिनी सुर मातरम वंदे राष्ट्रीय अध्यक्ष दादा पवार साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी ध्वजन करावे सरामी सारा मी दो एक सात दो लिमिट प्यारा विंदयी मी सुरुवात केली हमारा जिना शक्ति सरसाने वाला प्रीतो तो बरसाने वाला विंदोखो हरसाने वाला मातृभूमी का तुम निसारा जयंदा शुभेच्छा <izin motion> मंत्रिमंडळातील पाटील <laughs> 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 Estaba e de ¿Qué de

आंबेडसांची सामाजिक संस्था आणि वैचारिक संधी त्याचा एक मे एकोणीशे साठ साली संयुक्त महाराष्ट्र केला त्याच संस्कृतीला आपल्याला त्या ठिकाणी वाटचाल करायचं अशा वेळेला राष्ट्रवादी भाग्रेस पक्षाच्या माझ्या सर्वच कार्यकर्त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देत असताना या विचाराचा आपण जतन केली आहे संस्कृतीचा आपण जमान भले कुणी कितीतरी जरी असला की शब्दामध्ये टीका करण्याचा प्रयत्न केला गेला तरी आपण सर्व झाले लढ म्हणजे चव्हाण साहेबांच्या विचारांचे खरे पुरे मात्र मारवत आहोत आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली समंत महाराष्ट्र पूर्ण ताकदीने पूर्ण क्षमतेने उभा करत असतानाच आपल्याला सर्वांनाच खूप मोठ्या प्रभावात ठिकाणी सुखून काम करावं लागणार सर्व निरपेक्ष विचारधारा सामाजिक बंधुत्व देशाच्या अखंडता एकात्मता हे सारं डिपेंडन्स करतो तुमच्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता तेव्हा महाराष्ट्रामध्ये लोकच आपण अरुण जे काही यश मिळवलेलं अरुणाचल प्रदेशामध्ये अजून एखाद्या राज्यामध्ये आपण ज्यावर यश मिळवू एखादा यश दूर आहे असं मी मारत आहे पुन्हा एकदा सविसा वर्णप्रधान साजरा करू त्यावेळेला वास्तविक स्तरावरची निवडणूक आयोगाची मान्यता मिळूनच करू असा निर्धार करणं हेच दिनाचं वर्धाप्र पुन्हा एकदा एकच लक्ष विधानसभा क्षेत्र हे लक्षामध्ये घेऊन आपण वाटचाल करूया माझ्या सर्व कार्यकर्त्यांना महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांना माझ्या मनापूर्वक हार्दिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अखिल सामान्य नामगाराची दादा पवार साहेब यांनी शुभेच्छा देवी त्या सुद्धा सुनील जी खरे मध्यवर्गात माझे सहकार्य सुशील जी तसंच अनिल पाटील उपस्थित असणारे कृष्णा गडकरीजी अभिनजी सुबोच पल्ल राजेंद्र शिवाजी सर्व संघटनेमध्ये विविध पदाच्या काम करणारे उपस्थित असणारे सर्व मान्यवर दोन्ही शिवाजीराव जवळलेल्या महाराष्ट्राच्या आणि रुग्णच्या वेगवेगळ्या भागात माझे कामाचारी वेगवेगळे माझे सरकारी म्हणजे मोदी माझ्या पवित्र काल आम्ही सगळेजणं दिल्लीमध्ये होतो बरेच जण दिल्लीमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तिसऱ्यांदा एन डी एचे सरकारचे प्रमुख या देशाच्या पंतप्रधानांनी शपथ घेतली आणि तो शपथविधीच्या कार्यक्रमाच्या आधी दिल्लीच्या ऑफिसला देखील आम्ही सगळेजणं तिथं उपस्थित होतो भाजुभाई होते सुनील गडकरीजी होते धनंजय मुंडे होते अनेक तिथं सहकारी आम्ही उपस्थित होतो आणि राष्ट्रीय पातळीवर आपण त्यांच्यावर जबाबदारी युवकांची दिलेली आहे आणि ती जबाबदारी काल त्यांनी स्वीकारली आज आम्ही त्यांना तिथले ऑफिसना झेंडा करायला सांगितलं आज आमच्या वर्धापतीनं तीन वाजता दुपारी शंभानंद हॉलमध्ये आपला मेळावा आहे आज त्या मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही रात्री सगळेजण उशिरा पोहोचलो अडीच तीन वाजता मुंबईमध्ये आणि त्याच्यावेळेस मी सुलेजींनी मला विनंती केली की तुम्ही इथं आत्ता चेंताबद्दल नाही या त्या पद्धतीनं परदान दिनाच्या जेताबी उपस्थित इथं राहिलेलो आहे इथं सुरुवातीलाच महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सगळ्या सदस्यांना विधायकांना संसद सदस्यांना सगळ्यांना कार्यकर्ते बंधू भगिनी तमाम जनतेला मी मनापासून दा वर्धापन दिलाच्या पंचवीसाव्या आर्थिक शुभेच्छा देतो त्याच्यामध्ये पत्रकार मित्रांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत खरंतर कालच मी पत्रकार परिषद दिल्लीमध्ये घेऊन त्याच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे आता मी इथं काही बोलणार नाही दुपारी तीन वाजता मला ते काही विस्मृतपणे बोलायचं आहे निवायची भूमिका राज्याला देशाला आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे परिस्थिती सध्या एकंदरीतच बघितल्यानंतर मध्ये आपल्याकडे दुष्काळाचं सावध होतं सुद्धा पाऊस काळ सुरू झालेला आहे हवामान खात्याचं म्हणणं आहे की मान्सून पण पोहोचलेला आहे काही शहरामध्ये त्याच्यातनं पाणी तुंबण्याचंही वेगवेगळे प्रकार घडलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथली बैठक इथला झेठवंदनाचा कार्यक्रम संपल्यानंतर मी मंत्रालयामध्ये जाऊन काही विधान आपल्या विभागीय आयुक्तांशी सीद्वारे संपर्क साधून साधारण राज्याचा आढावा आम्ही घेणार आहोत आणि त्याच्या संदर्भामध्ये काय पुढची बाब उचलायची कारण दोन दिवस दिल्लीत असताना मी एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आम्ही अनेकदा तिथं एकत्र असून साधारण एकंदरीत राज्य सरकारच्या संदर्भामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये महायुतीची लाईन ऑफ ॲक्शन काय असली पाहिजे अशा पद्धतीची परिषद चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बरेच प्रमुख सहकारी युजबळसाहेबांच्या सहित त्या ठिकाणी होतो मी पण त्या बाबतीमध्ये चर्चा केलेली आहे आज महावर्धापन वा दिन साजरा करत असताना मला डोळ्यासमोर येतो काळवेळी पुढा करत होता मात्र की बघता फक्ता पंचवीस वर्ष पूर्ण झाली दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला शिवाजी पार्कला प्रचंड संख्येने महाराष्ट्रातला आणि देशातले काही भागातले नेतेगण आलेले होते कार्यकर्ते का आलेले होते आणि त्याच्यातनं स्वाभिमानातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता स्वतः पवार साहेब संघाची तारीकरण आणि बाकीचे सगळेच माध्यम त्यावेळेस भूजबळ साहेब असतील विजयदादा असतील प्रगसिंह पाटील असतील प्रभाव भूषण असतील तर आम्ही सगळेजणांचे पैसे कार्यकर्ते होतो आणि त्याच्यामध्ये समीरनं पण अतिशय महत्वाची भूमिका एकतरीत घेतलंच नाही बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्याच्याकरता प्रयत्न केलेला होता आपण सगळे काळजी होतो की पाऊस येतो का काय तर दहा जून सहसा सात जूनला आपल्या मुंबईमध्ये पाऊस सुरू होतो ऑनसून त्या ठिकाणी येतो मृग नक्षत्र सुरू होतं त्यावेळेस परंतु दुर्दैवाने पाऊस नाही त्यावेळेस नाही फार पूर्णपणे महाराष्ट्रातल्या जे फेरी प्रतिसाद दिला तो सगळा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आला आता इथून पुढच्या काळामध्ये निश्चित अधिक सोमान हे वाढलेला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे त्याच्याही संदर्भामध्ये बरंच आम्ही चर्चा केलेली आहे काय घडलं कसं घडलं कुठं आपण कमी पडतो कुठल्या गोष्टी आता केल्या पाहिजे कुठं निर्णय घेतले पाहिजे कुठं करून पुढं गेलं पाहिजे आणि कार्यकर्ता हा तर पक्षाचा कड असतो ते करून कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेऊन उद्याच्या काळामध्ये संघटनेमध्ये देखील अधिक तरुण चेहऱ्यांना पण देऊन सगळ्यांनाच पुढं नेण्याचा प्रयत्न आणि सर्व जाती धर्माला एक न्याय देण्याचा प्रयत्न मी आपल्याला या मतमंदिरा कधी देताना सगळ्यात असं उपेक्षित होतो शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा आदर्श आढळ्यासमोर ठेवूनच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल साधलेली आहे त्याच्यामध्ये कुठंही आपण तसं पण देखील कमी पडत नाही पुढेही कमी पडणार नाही ही पण खात्री मी आपल्या सर्वांनाच या वर्धापन दिनाच्या चेंडावरच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो अधिक न बोलता बाकीचं विस्तृतपणे सुद्धा मी आपल्याला सांगतो की शंभकानं धॉलमध्ये प्रमुखांची भाषणं होणारच आहे त्यावेळेस माझं तिथं शेवट भाषण होईल त्यावेळेस मी माझी भूमिका देशपातळीवरची राज्य पातळीवरची एखादरी या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात किंवा काल मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काय भूमिका घेतली याबद्दल संपूर्ण गीत माहिती देण्याचं काम करेल अशा प्रकारचा कर सा विश्वास देतो आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं जे जे माझे सहकारी जे जे कार्यकर्ते जे जे स्त्रीच्या प्रमुख तिथं उपस्थित राहिले त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो पुन्हा एकदा ता। तमाम सर्व कऱ्यांना वर्धा मंदिराच्या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराज धन्यवाद सावधान सावधान फिरसाद राष्ट्रगी सुर कर् चलन मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिन्ध गुजरात मराठा द्राविड उत्कल हिमाचल यमुना गंगा उच्छल जल धृत तव शुभ नामे जागे तव शुभ मागे हे तव जय गाथा जनगण मंगलदायत जय हे भारत भाग्य विधाधा जय हे जय हे जय हे जय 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 जय, जय, जय हे भारत जय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चा राष्ट्रवादी काँग्रेस